नमस्कार मित्रांनो, माझं नाव विघ्नेश आणि तुम्ही बघताय विघ्नेश वीर हा यूट्यूब चॅनल. तर आज खूप पाऊस पडतो इकडे, रात्रभर कंटिन्यू पाऊस पडतो, भरपूर पाऊस पडतोय, म्हणून इकडे पाणी सगळीकडे पर्याला पाणी आलेलं आहे. ते सगळं दाखवणार मी आणि कुठे कुठे धबधबे आले असेल, कुठे धबधब्यांना पाणी आलं असेल तर तेही दाखवणार आहे. तर व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा. तर आत्ता मी अडियावर जातो, इकडे पाणी आलं आहे पर्याला. जेव्हा मी आधी आलो तेव्हा फोन नव्हतो घेऊन आलो, तेव्हा स्टार्टिंग होत होती पाण्याची येण्याची. वरतून स्लो थोडं थोडं पाणी येऊन एका जागेवरती साठून मग थोडं थोडं पुढे जात होतं. तर आत्ता ते कंटिन्यू पुढे गेलेलं, पूर्ण पर्याय पोचलेलं आहे. आता कंटिन्यू वाहत आहे पाणी. इथे मध्ये झाड पडलं, तर बघू शकता पाणी केवढं आलेलं आहे. आत्ताच पाऊस पडला, सकाळपासून पडत होता तेव्हा पाणी नव्हतं आणि आत्ता पाणी आलंय, भरपूर आलंय. अजून इकडून पाणी स्टार्टिंग नाही झालेलं आहे ना, तर इथून पाणी घरापर्यंत येतं, पाणी घराच्या खालून पाट वाहतो तिथून येतं. तर सगळा इथे कचरा जमा झालेला आहे एका जागेवरती, तर पुढे जाऊ नाही शकत सध्या. तर इथून दाखवते पाणी केवढं वाहतं मस्त. वरतून खूप पाणी येतं, वरतून बघू शकता तुम्ही. भरपूर पाणी आलेलं आहे आणि रात्रीचे खेकडे येऊ शकतात इथे. बघू शकता भरपूर पाणी आलेलं आहे. आता सकाळी पाऊस पडला आणि सकाळच्याच पावसाने पूर्ण धबधबे स्टार्ट झालेले, पर्याय स्टार्ट झालेले आहेत पाण्याने. पाण्याचा फोर्स पण खूप जास्त आहे. आता थोडासा कमी होतंय, आधी जास्त होतं, कंटिन्यू पूर्ण या दगडांच्या वरतून जात होतं पाणी. आता थोडं कमी झालेलं आहे. थोड्या टाइम नंतर ते पूर्ण क्लिअर पाणी होऊन जाईल, तेव्हा मी दाखवणार परत एकदा येऊन. तर आता वरतून खूप पाणी होतं, तिकडे वरती जाऊ नाही शकत मी, कारण मध्येच इथे कचरा आहे खूप, तिथून जाणं रिस्की आहे थोडं. तर बघू शकता पूर्ण जंगलातला भाल आहे, जंगलातला पर्याय पूर्ण. व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा, कारण असेच आता नवीन नवीन व्हिडिओ येणार पावसामध्ये, पावसामधले व्हिडिओज खूप येणार कंटिन्यू. तर चॅनलला सबस्क्राईब पण करून ठेवा, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, खूप मजा येणार आहे. आता परत पाऊस पडायला सुरुवात झाल्या भरपूर, म्हणून मी तिकडून परत आलो इकडे. तर आता थोडासा पाऊस कमी झाला की मी अजून मोठावाला पर्याय पण दाखवेन किती पाणी आलं ते, आणि अजून बाकीचे खूप सारे धबधबे तिथे आजूबाजूला तेही दाखवणार आहे. आता थोडं वरती आलेलो, <clears throat> थोडंसं मध्येच पाणी साठलेलं आहे थोडं थोडं.
बघू शकता पाणी भरपूर आलेलं आहे, खूप वाढलेलं आहे पाणी. आता पाऊस जाऊन खूप वेळ झालेला आहे, पाणी क्लिअर सुद्धा झालेलं आहे. थोडं थोडं पाणी खालती येत आहे, एकसाथ सगळं झपकन येत नाही पाणी कधी. थोडं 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 पुढे पुढे एक एक स्टेप थोडं जाऊन पुढे मग एकसाथ येतं सगळं पाणी. तर बघू शकतात क्लिअर झालेलं आहे पाणी, मस्त क्लिअर वॉटर आहे. तर आत्ता तर सध्या तर इथे खेकडे दिसत नाही आहेत कुठे, रात्रीचे खेकडे बाहेर पडतील इथे, आता एकही दिसत नाही. थोडा पुढे जाऊन पण दाखवायला ट्राय करतो, इथे पाण्यात म्हणून तर जमत नाही आणि दगड पण किती स्लिपरी आहे सांगू नाही शकत. पाण्यात आलोय फायनली. आणि पाऊस येण्याची शक्यता आहे थोडी जास्त, म्हणून लगेच जाऊन येऊन ट्राय करतो दाखवायला, पण छत्री घेऊन नाही आलोय मी. बघू शकता खूप पाणी आलंय. मेन ह्या झऱ्याची स्टार्टिंग इकडून येते, तिकडे जाऊन दाखवतो जमलं तर. जास्त पुढे जाऊन दाखवणार नाहीये, इथेच थोडंसं जाऊन दाखवतोय मी.
जबरदस्त. बघू शकतात, इथून असं पाणी येतं. जास्त पुढे जाऊ नाही शकत, एकटा आलोय मी एकतर, आणि एकतर पाण्यात मध्ये, तर रिस्क घ्यायची नाही जास्त. जेवढं दाखवता येईल तेवढं दाखवायचं, बाकी निघून जायचं. तर तुम्ही विचार करत असाल नॅचरल साऊंडची सिरीज स्टार्ट करणार तर कसं काय झालं, तर त्याची व्हिडिओज येतील, पण ते पाण्याच्या आवाजासोबत बर्डचा कुठला आवाज असेल तो कधीतरी येतील. तर डेली नाही येऊ शकत, कारण डेली जमणार नाही, लाईट पण नसते. आता मी दाखवतो थोडंसं साऊंड. तर ही व्हिडिओ मी इथेच संपवतो. भेटू पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर चला.